महाराष्ट्र-कर्नाटक सीमा प्रश्न समितीची मंत्रालयात बैठक, दर तीन महिन्यांनी बैठक घेण्याचा निर्णय. महाराष्ट्र-कर्नाटक सीमा प्रश्न तज्ज्ञ समितीची बैठक मंत्रालयात समितीचे अध्यक्ष धैर्यशील माने यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीस उच्च व तंत्रशिक्षण व संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील, सहअध्यक्ष धनंजय महाडिक, सदस्य दिनेश ओऊळकर, ॲडव्होकेट महेश बिर्जे, ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव, ॲडव्होकेट संतोष काकडे तसेच अप्पर मुख्य सचिव मनीषा वर्मा उपस्थित होते. बैठकीत सीमा प्रश्नासंदर्भातील विविध महत्त्वाचे मुद्दे चर्चिले गेले. तज्ज्ञ समितीने घेतलेले निर्णय आता उच्चाधिकार समितीसमोर हाय पॉवर कमिटीत मांडले जाणार असल्याचे ठरवण्यात आले. याशिवाय तज्ज्ञ समितीची बैठक दर तीन महिन्यांनी नियमित घेण्याचा निर्णय घेण्यात आला. सीमा भागातील नागरिकांच्या समस्या थेट मांडण्यासाठी मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत स्वतंत्र बैठक आयोजित केली जाणार असून मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे या समस्या सोडवण्यासाठी पाठपुरावा होईल, असे बैठकीत ठरवण्यात आले. विशेषतः सीमा भागातील मुलांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न तसेच उच्च तंत्र शिक्षण महाविद्यालयांना मिळणाऱ्या अनुदानाच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.